Congress सुद्धा आता तयारीला लागलेली आहे. राहुल गांधी यांच्या बहुचर्चित भारत जोडो यात्रेच्या पार्श्वभूमीवर मुंबई काँग्रेसकडून मुंबईत मुंबई जोडो यात्रेची सुरुवात झाली आहे. मुंबई Congress अध्यक्ष आणि खासदार Varsha Gaikwad यांच्या उपस्थितीत ही यात्रा काढण्यात आली. मंत्रालयाजवळ असलेल्या राजीव गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या यात्रेची सुरुवात झाली. यात्रेच्या निमित्तानं आगामी विधानसभा निवडणूक आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेसनं शड्डू ठोकलाय अशी आता चर्चा आहे. हे दृश्य आहेत मुंबईतली काँग्रेसच्या मुंबई जोडो यात्रेची. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेच्या पार्श्वभूमीवर मुंबई काँग्रेसनं ही Mumbai Jodo Yatra सुरू केली. राजीव गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत ही यात्रा सुरू करण्यात आली. दोन महत्त्वाचे उद्देश या यात्रेमागचे म्हणता येतील, ते म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी, दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं सुद्धा काँग्रेसनं शड्डू ठोकल्याचं या यात्रेद्वारे म्हणता येत आहे. मुंबईतले काँग्रेसचे सगळेच महत्त्वाचे नेते या यात्रेत सहभागी झालेले आहेत. खासदार Varsha Gaikwad या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
Zee चोवीस तास.